आज ना मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करणार आहे, ते ऐकून ना तुम्हाला पण खूप हसायला येणार आहे, ती तुम्हाला ऐकायला पुढे मिळेलच. त्याच्या अगोदर शरूला सकाळी सकाळी व्यवस्थित फ्रेश करून घेते. सकाळी मी त्याला कधी कधी ब्रशने त्याचे दात साफ करते, तर कधी कधी रुमालाने करते. तर ती जी गोष्ट आहे ना ती आहे दुधाची गोष्ट आहे. मी नेहमी अगोदर दूध आणायचे, रोजच आणायचे आणि ते ते गॅसवर चढवलं ना काही ना काहीतरी कामासाठी म्हणून निघून गेलं तर ते दूध अर्ध दूध फसफसून वरतं जायचं आणि रोजच असं व्हायला लागलं. त्यावेळेला मला इतकं वाईट वाटायला लागलं ना, त्याच्यामुळे मी शेवटी शेवटी दूध आणायचंच बंद केलं. पण आज परत चालू करते. आता तरी ते असं काही माझ्याकडून होऊ नये याची काळजी जास्तीत जास्त मी घेणारच आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं का हो? मला नक्की कमेंट करून सांगा. आज उठायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे ना मी नाश्ता ऑर्डरच केला होता. तर मिनी टिफिन ऑर्डर केला होता, त्याच्यामध्ये इडली डोसा वगैरे मिळतो ना, मग शरूला पण ते नाश्त्याला द्यायला मला सोपं पडतं. दुपारी काहीतरी बनवावं म्हणून फ्रेंच फ्राईज बनवले होते, तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. चलो बाय.